श्री अमोघ शिवकवचम. ॐ श्री गणेशाय नमः. ॐ अस्य श्री शिवकवचस्तोत्रमन्त्रस्य ब्रह्मा ऋषिः, अनुष्टुप् छन्दः, श्री सदाशिवरुद्रो देवता, ह्रीं शक्तिः, रं कीलकं, श्रीं ह्रीं क्लीं बीजं, श्री सदाशिवप्रीत्यर्थे शिवकवचस्तोत्रजपे विनियोगः। करन्यासः.
शिवलिंगाची निर्मिती शिरशी राज्याचा राजा 1678 ते 1718 सदाशिवराय वर्मा यांच्या आश्रयाखाली झाली. शिवलिंगांसमोर कोरलेली अनेक नंदी, भगवान शिवाचे वाहन देखील पाहायला मिळतात. Sahasralinga हे एक तीर्थक्षेत्र आहे जे भारतातील कर्नाटक राज्यातील उत्तर कन्नड जिल्ह्यातील शिरसी तालुक्यापासून 14 किलोमीटर अंतरावर आहे. हे शाल्मला नदीत आहे आणि नदीत आणि तिच्या काठावर सुमारे 1000 लिंगे कोरलेली ठिकाण म्हणून प्रसिद्ध आहे. ग्लोबल वॉर्मिंगच्या परिणामामुळे शाल्मला नदीच्या पात्रात हजारो शिवलिंगे दिसतात. सहस्रलिंगेश्वर मंदिर शिरशीजवळ स्थित आहे आणि शाल्मला नदीच्या काठी वसलेले आहे, जिथे 1000 लिंगे आढळतात. कथा अशी आहे. कुरुक्षेत्र युद्धानंतर कृष्णाने पांडवांना पुष्पमृग राजा सुर्वेद्वार याग आयोजित करण्यासाठी सुचवले. भीम दशदेवाला ते आणण्यासाठी Mahendragiri जावे लागले. वाटेत त्याला हनुमान भेटतो, जो त्याच्या वाटेत विश्रांती निमित्त हातपाय ताणून पसरलेला असतो आणि भीमाला शेपटी ओलांडणे जमत नाही. तो हनुमानाला शेपूट काढायला सांगतो, पण हनुमान त्या शेपटी उचलून बाजूला ठेवण्यास सांगतो. परंतु भीम धडपडतो आणि शेवटी शेपटी काढू शकत नाही. नंतर दोघेही दैवी शक्तिमान आहेत हे समजते. हनुमानास भीमाच्या प्रवास करण्याचे कारण समजते आणि तो भीमाच्या रक्षणासाठी त्याच्या शेपटीचे केस देतो. भीम महेंद्रगिरीवर पोचल्यानंतर पुष्पमृगास भेटतो आणि पुष्यामृग एका अटीवर सहमत होते. ती अट म्हणजे मन ज्या गतीने चालते त्या गतीने मनोवेगाने पुष्यामृगाच्या मागे जाणे. भीम ही अट मान्य करतो, कारण त्याच्याजवळ हनुमानाच्या शेपटीचे केस असतात.
पुष्यमृगाच्या मागे जात असताना जेव्हा भीमाला आढळते की तो पुष्यमृगा इतकी गती ठेवू शकत नाही, तेव्हा तो एक केस सोडतो आणि त्या ठिकाणी अचानक एक शिवलिंग त्या जागेवर तयार होते आणि पुष्यमृग लिंगाची पूजा केल्यानंतरच पुढे जाते. यामुळे भीमाला त्याचा वेग समायोजित करण्यासाठी पुरेसा वेळ मिळतो. जेव्हा Uppinangady नावाच्या ठिकाणी पोचतात तेव्हा भीमाला अवघड वाटते आणि शेपटीचे 1000 केस सोडतात. 1000 लिंगे दिसतात आणि पुष्यमृगाची पूजा पूर्ण होईपर्यंत भीम सुरक्षितपणे यज्ञमंडपापर्यंत पोचतो. अशा प्रकारे असे मानले जाते की मंदिराच्या परिसरात 1000 लिंगे आढळतात. नदीच्या वाळूच्या मध्यभागी सापडलेल्या लिंगांपैकी एक लिंग फेब्रुवारी महिन्यात दृश्यमान होते. उप्पिनगडीतील लिंग नदीच्या खाली आहेत आणि नैसर्गिकरित्या तयार झाली आहेत, कोरलेली नाहीत.
ॐ नमो भगवते ज्वलज्वालामालिने। ॐ ह्रां सर्वशक्तिधाम्ने ईशानात्मने अङ्गुष्ठाभ्यां नमः। ॐ नमो भगवते ज्वलज्वालामालिने। ॐ नं ह्रीं नित्यतृप्तिधाम्ने तत्पुरुषात्मने तर्जनीभ्यां नमः।